खरीप हंगाम 2025 मध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थिती निर्माण झाली. यामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना विशिष्ट संकटांना सामोरे जावे लागले. त्यामध्ये शेतकऱ्यांचे गुरेढोरे आणि घरांचे पडझड असे विशिष्ट प्रकारे अतिवृष्टीमुळे विशिष्ट संकटांना सामोरे जावे लागले. यामुळे अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई मिळणे गरजेचे होते आणि ते अद्याप देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळाले नाही. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे, शेतकऱ्यांना प्रश्न निर्माण झाला आहे, आर्थिक उत्पन्नात घट आल्यामुळे कर्जांचे पुनर्गठन आणि शेतकऱ्यांना हवा आहे ती कर्जमाफी. नेमकं आता कर्जमाफी होण्यासाठी कर्जांचे पुनर्गठन थांबवणे गरजेचे आहे. यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी व कर्जच्या बोजाखाली अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका हा शासन निर्णय काय आहे आणि कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मित्रांनो, नेमकं या GR मध्ये काय आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना हे कर्जमाफी आणि जे काही निर्णय घेण्यात आलेले आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात.
सन 2025 मध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांना सहकारी पीक कर्जांचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीसाठी स्थगिती देण्याबाबतचा एक शासन निर्णय दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. तो शासन निर्णय सहकार व पणन वस्त्र उद्योग मार्फत हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेती पिकासोबतच शेतकऱ्यांचे शेतजमिनी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि त्याचबरोबर पशुहानी, मनुष्यहानी होणे, घराची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतर करणे यासारख्या विशिष्ट प्रकारच्या आपदग्रस्त दुष्काळ सदृश परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती शेतकऱ्यांना देण्याबाबत महसूल व वन विभागामार्फत एक 10/10/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. त्यासाठी मान्यताही देण्यात आली होती. त्यामध्ये सहकार व विविध विभागाशी संबंधित असलेल्या सवलतीचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये पहिली सवलत म्हणजे सहकारी कर्जांचे पुनर्गठन, दुसरी सवलत म्हणजे शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीसाठी एक वर्षासाठी स्थगिती देणे. दोन्ही बाबीसाठी एक वर्षासाठी स्थगिती देण्याबाबत हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. तो लागू करण्यासाठी महसूल व वन विभाग शासन निर्णयाद्वारे 10/10/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये नमूद केलेल्या बाबी म्हणजे अतिवृष्टी व पूर परिस्थिती आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील किंवा बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलती लागू कराव्यात याबद्दल तो शासन निर्णय होता. आणि त्या बाधितांना, त्या बाधितातील तालुक्यांना, सर्व गावातील लोकांना किंवा शेतकऱ्यांना अल्प मुदत त्याचबरोबर कर्जांचे मध्यम मुदत स्वरूपातील कर्जांचे पुनर्गठन करण्यासाठी एक वर्षांसाठी ती स्थगिती द्यावी याबद्दल एक शासन निर्णय निर्गमित करण्यात, तशाच पद्धतीचे सवलती याही वर्षी देण्यात याव्यात याबद्दल शासन निर्णय निर्गमित करण्यात आला.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.